नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून या वर्षीचा पितृपक्ष पंधरवडा सुरू झालेला आहे आणि तो दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीपर्यंत चालणार आहे. तोपर्यंत श्राद्धविधी, तर्पणविधी केले जाणार आहे. पण कुटुंबात अन्य कोणी नसेल तर महिला किंवा कन्या यांना श्राद्धविधी करण्याचा अधिकार आहे का? याबाबत आपल्याकडे काही मान्यता आणि समजुती प्रचलित आहे. मात्र याबाबत शास्त्रवचन काय आहे तेच आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया. मित्रो, आपल्याकडे पुरुषप्रधान संस्कृतीचा प्रभाव अधिक असल्यामुळे कोणतेही कार्य हे शक्यतो मुलगा, नवरा, भाऊ आदीकडून केले जाते. अन्य सर्व क्षेत्रात महिला वर्ग पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करताना दिसत असताना मात्र काही धार्मिक कार्ये केवळ घरातील पुरुष करताना दिसतात. पुराणातील दाखल्यांचा विचार केल्यास घरातील मुलाप्रमाणे मुलीही श्राद्धविधी करू शकतात. मुलींनी श्राद्धविधी करू नयेत असा उल्लेख कुठेही आढळून येत नाही. मित्रो, वाल्मिकी रामायणात महिला श्राद्ध करू शकतात असा उल्लेख आलेला आढळतो. याचे प्रमाण म्हणून सीतादेवीने राजा दशरथाच्या नावाने श्राद्धविधी केल्याचा एक प्रसंग दिसून येतो. श्रीराम, लक्ष्मण आणि सीता वनवास भोगत असताना पितृपक्षाच्या कालावधीत राजा दशरथाच्या नावाने श्राद्धविधी करण्यासाठी प्रभू श्रीराम गयाधाम येथे गेले होते. गया येथे श्रीरामाने लक्ष्मण आणि सीतादेवी यांच्या उपस्थितीत दशरथ राजाच्या नावाने पिंडदान केले होते. त्यामुळे त्यांना मुक्ती मिळाली असे सांगितले जाते. श्रीराम आणि लक्ष्मण श्राद्धाचे साहित्य आणण्यासाठी नगरात गेले, मात्र काही कारणास्तव त्यांना परतण्यास विलंब होत होता. श्राद्ध करण्याच्या ठिकाणी देवी सीतामाता एकटीच होती. वेळ निघून जात असल्याने, मुहूर्त चुकत असल्यामुळे राजा दशरथांनी सीतादेवीला दर्शन देत श्राद्धविधी करण्याची विनंती केली. सीतादेवीने रेतीचे पिंड तयार केले. फल्गु नदी, अक्षयवड, एक ब्राह्मण, तुळस आणि गोमातेला साक्षी मानून सीतादेवीने पिंडदान केले. प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण पोचल्यावर सीतेने सारी हकीकत सांगितली. यानंतर श्रीराम आणि लक्ष्मण यांनी दशरथ राजाच्या नावाने पिंडदान केले अशी कथा आढळते. मित्रो, गरुड पुराणात पितृपक्ष पंधरवड्यातील श्राद्ध विधी कोण करू शकतो याबाबत सविस्तर विवेचन केल्याचे आढळते. मित्रो, ज्येष्ठ किंवा कनिष्ठ पुत्राच्या अनुपस्थितीत सून पत्नी श्राद्ध विधी करू शकतात. यामध्ये ज्येष्ठ कन्या किंवा एकुलती एक कन्या यांचाही समावेश करण्यात आलेला आहे. मित्रो, पत्नीचे निधन झाले असल्यास किंवा तिच्या अनुपस्थितीत सख्खा भाऊ, भाचा, नातू, नात श्राद्ध विधी करू शकतात.
यापैकी कोणीही उपस्थित किंवा उपलब्ध नसल्यास शिष्य, मित्र, नातेवाईक, आप्तेष्ट श्राद्धविधी करू शकतात. यापैकीही कोणी उपस्थित किंवा उपलब्ध नसल्यास कुळाच्या पुरोहितांना त्या कुटुंबातील पूर्वजांच्या नावाने श्राद्धविधी करण्याचा अधिकार प्राप्त होतो, असे गरुड पुराण स्पष्ट सांगते. याचाच दुसरा अर्थ असा की घरातील पुरुष उपस्थित नसेल तर महिलांना श्राद्धविधी करण्याचा अधिकार आहे, असे स्पष्ट होते. तर मित्रो, ही होती पितृपक्षात महिलांना श्राद्धविधी करण्याचा अधिकार आहे का याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.